Hi friends, Herambha food and नेचरमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या सणासुदीचे दिवस चालू आहेत आणि त्या निमित्तानेच आज आपण उपवासाचे मसाला शेंगदाणे बनवणार आहोत. मसाला शेंगदाणे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 1 वाटी शेंगदाणे, 4 ते 5 चमचे उपवास भाजणी, 4 चमचे आलं मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट, शेंगदाणे तळण्यासाठी तेल आणि अर्धा चमचा मीठ. शेंगदाणे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी शेंगदाणे घेतले आहेत. त्यात मी तयार केलेली पेस्ट घालते. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घालणार आहे. आता त्यात 4 ते 5 चमचे उपवास भाजणी घालून नीट मिसळून घेते. गरजेनुसार पाणी घालून मिश्रण तयार करून घेऊया. शेंगदाण्यांना पिठाचं चांगलं कोटिंग येण्यासाठी आपण थोडं थोडं पाणी मिसळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक शेंगदाणा तेलात सोडूया. शेंगदाणे तेलात सोडताना आपल्याला एकत्र न टाकता अशा प्रकारे एक एक तेलात सोडायचे आहेत. त्यामुळे शेंगदाणे एकमेकांना न चिटकता कुरकुरीत तळले जातील. शेंगदाणे तळताना आपण गॅसची फ्लेम लो ठेवणार आहोत. लो फ्लेमवर शेंगदाणे तळल्यामुळे शेंगदाणे बरेच दिवस कुरकुरीत राहतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता हे शेंगदाणे आपल्याला तपकिरी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांना छान तपकिरी कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. कुरकुरीत मसाला शेंगदाणे तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा उपवासाला झटपट होणारा हा स्नॅक्स करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.